मी Vikas Lingaraj, N R H M कर्मचारी संघ चा कर्मचारी आहे. गेल्या पंधरा वर्षापासून काम करतो. आमच्या सर्व महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समितीचा जो आज संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन चाललेलं आहे, त्याचाच एक भाग म्हणून आज आपण सोलापूर जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणात आपण आंदोलन करत आहोत. आमची मागणी एवढंच आहे, चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी जे शासनाचे जी आर निघालेलं आहे त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर व्हावे. गेले आता सतरा अठरा महिने झाले त्याची अंमलबजावणी झाली नाहीत आणि या या काळात एन एच एम कर्मचारी भरपूर असे कर्मचारी जे मृत्युमुखी पडले, त्यांच्या फॅमिलीचं काय होणार? आणि त्यानंतर औरंगाबाद उच्च न्यायालयाने जे आदेश दिलेले आहे त्या आदेशाचं पालन व्हावं, न्यायालयाचं पालन व्हावं अशी मी शासनाला विनंती करतो. त्याचप्रमाणे गेले आता दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष, पंचवीस वर्षापर्यंत आज एन एच एम कर्मचारी काम करत आहेत आणि त्यांचं पूर्ण संसार आज तटपुंजी बांधावर काम करत असताना शासनाचं अत्यंत दुर्लक्ष देत आहे, अंमलबजावणी होत नाही. आणि कोविडच्या काळात आज एन एच एमचा प्रत्येक कर्मचारी, त्याच्यामध्ये शिपाईपासून डॉक्टर, नर्स, फार्मासिस्ट, भरपूर असे जे कर्मचारी आहेत, काउन्सिलर आहेत आणि सर्वांनी आपापली भूमिका योग्य मांडून जे कोविडमध्ये अडकलेले जे रुग्ण होते त्यांचे योग्य पद्धतीने सेवा करून आज आपल्या आरोग्याची सेवा भूषवलेली आहे. असले त्यांना कोविड योद्धा म्हणून पण शासनाने आज त्यांना भूषवलेले आहे. जर त्या कोविड योद्ध्यांना तुम्ही जर न्याय दिला नाही तर मी शासनाला विनंती करतो की कृपया जे जे सतरा अठरा जे योज आमच्या मागण्या आहेत ते मागण्या तुम्ही मान्य करा आणि दहा वर्षावरील जे कर्मचारी आहेत त्यांना क- कायम करा. न्यायालयाचे जे न्यायालयाचा जो आदेश आहे ते पालन व्हा आणि जे मार्च दोन हजार चोवीसला जे आदेश जी आर निघाले त्याची अंमलबजावणी होऊन तोपर्यंत जे उर्वरित कर्मचारी आहेत त्यांना समान काम समान वेतनावर ठेवावं व शासनाने आम्हाला न्याय द्यावं. शासन मायबाप आहे, सर्वांकडे न्याय देत आहे आणि आमच्या कर्मचाऱ्यांना न्याय देऊन जवळजवळ जे आज सोलापुरात सतराशे ते अठराशे कर्मचारी आहेत त्यांना न्याय देऊन शासनाने आमच्या मागणीची योग्य पूर्तता करावी अशी मी शासनाकडे विनंती करतो. आणि जे एवढं बोलून मी माझे
नमस्कार, मी डॉक्टर सारिका होमकर, जिल्हाध्यक्ष C H O cadre. आम्ही कम्युनिटी हेल्थ ऑफिसर गेल्या पाच वर्षापासून, सहा वर्षापासून अ, ह्या अ, अ, जिल्हा परिषदमध्ये अ, कार्यरत आहोत आणि अ, आमचं असं म्हणणं आहे की अ, आमचं इन्सेंटिव्ह मर्ज होऊन आम्ही लवकरात लवकर परमनंट होणं, समान एक समान वेतन आम्हाला प्राप्त होणं, आम्हाला आरोग्य विमा मिळणं, पूर्ण संपूर्ण कुटुंबाला आरोग्य विमा असणं खूप आवश्यक आहे. आणि आम्ही दुर्गम भागात किंवा अवघड अ, जागेत नो अवघड अ, रस्त्यांच्या जागेत नोकऱ्या करणाऱ्या आम्ही जे सी एच ओ आहोत, ते सगळ्या सी एच ओसाठी आमच्या अ, व्यवस्थित अ, आमचे सगळ्या मागण्या ज्या आम्ही सांगितलेल्या आहेत त्या पूर्ण करणं खूप गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचं अ, वेतनवाढ पण पंधरा टक्क्यांनी व्हायला हवी. अ, तसंच अ, अ, सगळ्यात पहिले तर परमनंट होणं खूप आवश्यक आहे. परमनंट झाले की त्याचे सगळे जे रूल्स असतात ते आम्हाला आपोआप लागू होतात. तर अ, आमची अ, शासन अ, शासनाला खूप खूप विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर परमनंट करावे.
Like, subscribe, click on the bell.